जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आमच्यासोबत एक किस्सा झाला नाही का वहिनी, आम्ही सांगू नंतर, कारण की पहिलं आमची वहिनी चांगलीच डुबुकपणी पडली होती.
मीच नाही एकटी पडले, तुम्ही पण पडले.
खरं सांगू, आमचा सगळ्यांचा ऍक्सिडेंट झाला होता, म्हणजे असं जवळच्या जवळ झाला नाही का वहिनी?
एवढा मोठा ऍक्सिडेंट नव्हता झाला, फक्त आम्ही असं घसरून गाडीवरून पडून गेलो, भाऊजी, मी आणि ताई.
फक्त पडून गेलो बरं का, पण पडलो असं भारी ना, आपण लय भारी पडलो.
पण लागलं खूप जास्त, भाऊजींना जास्त लागलं, त्यांना डायरेक्ट लाल लाल झालं असं छातीला हँडल लागलं.
डायरेक्ट हँडल घुसला माझ्या छातीत, डायरेक्ट घुसून.
हा, आणि ताईंचं कानातलं तुटलं, त्यांना इथे कानातलं लागलं, पाठी कानात.
पण कानात लागलं, पण बाय अशी पकडत गेली ना.
<laughs>
तुम्हाला माहिती आहे मला मुक्का मार लागलाय, काळा निळ पण झालं.
दाखव कुठं बघा, ते कांदीचा गोरा दिसत होता, काळा निळ झाला बोलते मग
नाही, त्यांना पायाला लागले, पायाला पण लागलं त्यांना, माहित नव्हतं आपल्याला, त्यांना तेव्हा दुखलं नाही, पण आता त्यांना.
पाय. पण आम्ही पडलो कसं आहे आम्हालाच माहित नाही बरं का, पण गाडी स्लिप झाली आमची एवढं माहित आहे.
हा ना, एवढे दिवस एवढा वेळ आम्ही
पण आमच्या वहिनीने असा कान धरलं, पण विनोबा असा पळत आला ना, फार वाटला बायको गेली.
कान इथं सुजला होता माझा इथं.
तेच ना,
आम्हाला पडून झाले 2 दिवस बर का.
आम्ही लग्नाला गेलतो ना, आम्ही तिथं पडलो होतो.
दुखतंय तरी पण इथं अजून दुखतंय अजून पण इथं माझं.
हा, आणि मला हाताला लागला होता.
काय रे, तेल लावलं दिलं का, मालिश करून दिली का कानाची? हा पडली होती रे बायको.
हा? थांब एक मिनिट, मला आहे ना पहिलं पाणी सुकलं मला.
<laughs>
खो खो खोकते कशी माहितीये?
आणि कारण की एक सांगायचंय,
असे
खोकला आला तसंच खोकणार ना माणूस काय.
आणि झोपलेला माणूस उठत नाही
असं पण
गाडीवरून कसे पडले बघायचं तुम्हाला?
खोकला आल्यावर.
गाडीवरून कसे पडले?
नको ना.
ए, सगळ्यांची ऍक्टिंग करते, मी तुझी ऍक्टिंग केलं काय होईल?
हा ना,
चल हे बघा, आता हे गाडीवर बसले, चालू गेली इथून, दाखव नाही नीट दाखव.
आम्ही फक्त कसं पड
चालू गेली इथून, एवढ्या जवळच पडले ते.
आमची गाडी शेवाळ्यावरून स्लिप झाली.
सटकली.
स्लिप झाली.
कशी पडली? आणि या दोघी पण एका बाजूला बसलो होत्या, म्हणजे अशा एका बाजूने बसलो होते, इकडे
हा,
आम्ही साड्या घातलेल्या ना, तर आम्ही अशा बसलो होतो,
पाय होते असे. हा,
आणि मी टाकीवर बसलो होतो.
पण लय अवघड विषय झाला.
पण आम्ही नेहमी जातो असं.
आणि ते तर सोड, ते तर सोड. आणि त्याला दाखव पहिले किती लागले बघा.
माझा बरं झाला तसं वाटतं तुम्हाला व्हिडिओ क्लिप मध्ये
ए भाऊजी कसे बसले होते माहिती का? का तरी थोडासा फिक्कट डाग आहे,
हे बघा, थोडस दिसतोय पण लय मोठा डाग येतो. ऐक ना, आकाशा बसला तुला दाखवतो.
आतमधून जास्त लागलं त्यांना.
हे बघ.
तिथं पाडल्यानंतर नाही का त्याला खुर्ची दिली.
हा.
इथं बस ना खुर्ची, या खुर्ची बस ना.
खुर्चीवर ऍक्शन करून दाखव.
नको ते खुर्ची खराब, माझे कपडे खराब होतील असं.
हा, असंच बसले होते.
बर का, ती एक काका येते, तिला तीळ चोळते.
हा.
ती आती येते, काय झालं, काय झालं, काय झालं? परत ती मावशी येते, कसे पडले तुम्ही, कसे पडले तुम्ही, बर का. त्यानंतरून परत नाही का, हा एक नाही दोन नाही, हा डायरेक्ट सुंदर.
हा.
हा असं नाही का, घाम बर का, घाम चालू असा, हँडल मध्ये याचा बूट,
मग घाबरले होते ते.
हा, बूट कुठं?
हा याचा बूट, हा
टायरामध्ये टायरा.
बूट कुठं दाखव, दाखव बूट कुठं होता?
नाही नाही इकडे दाखवतो हँडल कुठे
हँडल गाडीला आहे.
तुम्हाला खरं सांगू ना, मी गाडीचं नवीन काम केलं ना, माझी गाडी मला पाडते.
बर का. तो हँडल दिसतो का, तो हँडल, त्या हँडल मध्ये बूट, बूट डायरेक्ट वरती, हा असा उलटा.
हा.
मला तर माहिती नाही, मी आपलं मस्त हळूहळू आलो, मला काय माहिती.
नाही होत असा
हा आणि मित्रांनो, जे सांगायचं करत याचा राग येत होता मला, कारण की हा याला अक्कल आहे का नाही, किती वर्षापासून गाडी चालवतोय, गाडी स्लिप झाली म्हणजे
असा रागाने बघायचो. अक्कल आहे का नाही, गाडी स्लिप झाली. आणि माझ्या गाडीचं नवीन काम केलं, ती दर त्यावेळी फुटती, तिला
हा.
मग
पनवती, तिला लिंबू मिरची लावायची मला.
जा आमुशाला लिंबू मिरची बांध तिला.
परत फुटली ती.
परत तिला खर्च केला हजाराने.
हा, तुम्हाला खोटं वाटत असेल, खोपडीला स्क्रॅच बघा, इथं दिसतंय का?
इकडून ये, इकडून ये, कुठे तिकडून ये का?
इकडून ये ना.
इकडून पडलो.
हा, हे काय इकडून ये.
ही काय इथं फुटली.
ते पाण्याने ओललं आलं म्हणून दिसत नाही.
भाऊजींना खोपडी धार्जिन नाही.
खोपडी नाही, भाऊजी दार्जिन नाही,
खोपडे दार्जिन नाही माझी दरवेळेस.
भाऊजी
भाऊजी दार्जिन नाही. भाऊजीनी सुरुवातीला ही गाडी घेतली तेव्हा पण पाडली होती माहितीये का?
तेव्हा तर आम्ही 10 गाड्या उडवल्या
<laughs> तेव्हा लाईनीत आहे ना, लाईनीत एका मार्केट पाशी ना एक म्हणजे किराणा दुकान होतं, तिथे गाडी उडवली होती गणेश
दिवाळीच्या वेळेस गणेश नगर मध्ये.
गणेश नगर मध्ये ना
नगरमध्ये. डायरेक्ट असं लाईनीत आहे ना 10-15 गाड्या लागेल असतील त्या, म्हणजे सामान घ्यायला आले होत्या, दिवाळीचा सीझन होता, सगळ्या उडवल्या होत्या भाऊनी.
त्यावेळेस मी भावाला गाडी शिकवत
हा स्पीड
<laughs>
होतो.
ब्रेकर, स्पीड ब्रेकर.
याला गाडी शिकवत होतो मी, आणि माझ्यापाशी पण लायसन नाही, मी याला गाडी शिकवतोय.
हा ते नाही,
मी फक्त मूठ ओढली, गिअर टाकला आणि क्लच दिला सोडून.
ते तर सोड बर का,
हा, डायरेक्ट उचलून.
धाड पहिली अशी वरती झाली,
तसं नाही झालं.
हा,
मग धाड दोन.
आणि एकदा या माणसाने ना मला असं घातलं असतं एसटीच्या खाली, बुलोरीनं उडवलं असतं,
घराच्या, हा घराच्या पुढे.
कशी
हा,
बोलेरोनी.
बोले काय करू?
देवाला जात नव्हतो का आपण कृष्णावर आलते तेव्हा तिकडे गेलतो तेव्हा.
नाही होय, मी याला 54 54 सीट घेऊन फिरलोय, पण त्याची गाडी
हा, पण
नाही तसं
स्लिप झाली.
त्या दिवशीच अचानक पडलो आम्ही, नाही तर असं फिरतो आम्ही.
स्लिप नाही मित्रांनो, हा गेला टाकीवरती, याचा पुरला नाही पाय.
हा, मी काय करू, यांनी साड्या घातल्या, यांनी अख्खं सीट बोपलं, मी बसलो टाकीवर, असा असा पाय व्हायचा.
यांनी नाही,
एक मिनिट, म्हणजे तुम्ही काय घ्या काय स्वतःला असं समजते, मारला का उडून जाईल असं समजते स्वतःला.
मी एवढंच
आता आता ध्यानात घ्यावा.
माझा, मी कधी पण, मी सांगते, मी तुम्हाला सांगते, कधी पण मी आहे ना एवढ्याशाच जागेत बसते.
आणि मी तर अशीच बसते, मी अशी बसते.
ही पण लय झाली अशी नाही, ही बाई अशी बसली ना,
झालं यांचं
सरळ
एवढी जागा घेते,
चालू.
भाषेत सांगायला गेलं तर यांना हे मागचं कॅरेज टोचलं तर सहन होत नाही.
हा
सहन होत नाही या ताईंना.
मग यांनी एक उशी बांधून फिरावा.
मागं बसून दाखवा मग.
मी बसले आता, आम्ही तिघं आलतो ना तेव्हा तर मी त्या ह्याच्यावरच बसून आले होते.
हा.
कशावर?
त्या दिवशी ऍक्सिडेंट झाल्यावर आलतो तेव्हा.
बघा किती भांडणं झाले.
आणि राजू मामा चिंता जागेला येऊन करायचा.
बघा कसं एवढा दुखायचा माझा, एवढा चोळायचा तो
राजमाचा तर विषयच नव्हता त्या दिवशी.
हे पण भाऊजीला डेंजर बसले होते.
जाणवत नव्हतं.
मी म्हटलं भाऊजी असे बसले होते ना, असं वाटलं का लय
मामा फुल मौसम मध्ये.
हा,
लागले.
आता मला आवाज दिला ना.
सगळे कोमत, फक्त राजू मामा जोमात. हा.
राजाचा डान्सचा व्हिडिओ नको दाखवायला.
आणि त्याच्या मम्मीला तपास नाही आम्ही पडलो. मम्मी कुठं कोणाच्या घरी जाऊन बसेल काय माहिती लग्नामध्ये.
हा
आणि इथं आल्यावर आम्ही मम्मीला फोन केला तर मम्मी म्हणते हा का, कधी, कुठं?
हा हा पण मम्मीचं मनच लागत नव्हतं. मग तिथं मी परत मम्मीला दुसऱ्या दिवशी आणायला गेलो तर मम्मी काय म्हणत होती, मला आहे ना काय सांगू, मला थांबवतच नव्हतं, यायचं होतं पण आता काय करू, कार्यक्रम होता, काय करू तू. मग आता काय म्हणता आदित्य?
कार्यक्रम होता. मम्मी बघ कपडे धुते पाठीमाग.
हा चालू आहे काम.
आम्ही गाडीला लिंबू मिरची लावणार आहे. आमोशा कधी मामा सांगा?
अजून 2 दिवसांनी.
2 दिवसांनी 21
2 दिवसांनी आम्ही
आज आम्ही रक्षाबंधन करणार आहे.
तारखेला वाटतं.
आता पौर्णिमा होऊन गेले तेच आता 2 दिवसांनी आमोशा का?
<laughs> 21 तारखेला आहे काहीतरी. 2 दिवस,
अजून आम्ही आता मग ते 2 दिवस म्हटलं तुम्ही कुठं झाले आता बाबा?
5-6 दिवसांनी अजून.
सगळे 2 दिवस
आज आम्ही रक्षाबंधन करणार आहे.
हा
ब्लॉग नक्की येईल तो कोणा चॅनलवर पण नक्की येईल.
तो ब्लॉग पण बघा.
आणि घराला कलर दिला कसा दाखवायचा राहिला.
हा आदित्य चॅनल वरती दाखवतो बघा आता आदित्य.
काही लोकांनी बघितलं, काही ऑडियन्स नवीन
हे बघा, अरे 5Xच आहे काय वहीनाच. हा असा कलर दिला सगळ्यांनी मिळून, वहिनी म्हणजे एक टू झेड सगळ्यांनी मिळून कलर दिला, मस्त एक दिला. Home tour video Vinayak Wakchaure व्हिडिओला जाऊन नक्की बघा यूट्यूब चॅनलला, कारण तिथं असा ठिकाणी असा कलर दिलाय. पण आमच्या भूमी वहिनीला जा तुम्ही या जाऊन, काही नाही. <laughs> मम्मीने आवाज दिलाय पाठीमागं तुम्हाला.
कुठे जायचं मग?
आली बघा मम्मी, कपडे धुवत होते. तर जाऊ द्या पब्लिक, आता मी व्हिडिओ स्टॉप करतो.
कुठे मम्मी? कुठे
ठीक आहे.
गेल्या मम्मी आतमध्ये.
याला मम्मी दिसत आहे चष्मा घालून.
मम्मी?
मम्मी कपडे धुत होत्या पाठीमागे.
इकडे इकडे. पावसात भिजत होती काय?
मम्मी आम्ही त्या दिवशी पडलो तर जीव तळतळत होता का नव्हता?
काय काय बोलायचंय यांना?
जीव तळतळत होता का नव्हता?
पडली त्या दिवशी.
हा रे, मला माहित नव्हतं ना त्याच्यामुळं, म्हणून मला लय वाईट.
ही मस्त की सोप्यावर जाऊन बसेल होती तिकडं कुठंतरी घरात.
मला माहितच नव्हतं तुम्ही पडलेले.
नाही हा
सगळ्यांना आवाज गेला बघ, तिलाच आवाज नाही गेला.
मग मम्मी लय लांब होत्या.
लय लांब होते मी आतमध्ये डोंगरात.
आई तिथे क्लिप ऍड करून दाखव पहिले, लागलेलं दाखव तिकडे.
हा तवा असं बार लाल लाल झालत.
हा तेव्हा तुमच्या लक्षात येईल की खरंच होत.
माझा अजून पण हे दुखत आहे,
हा
हाड दुखतो त्याचं, हाडाला लागलं ना.
हाड दुखते माझा.
हाड
आम्ही व्हिडिओ काढणार होतो पण तिथले माणसं म्हणते यांना पडलेलं पडलेलं आहे का, व्हिडिओ पडलेलं आहे. हा ना,
मग व्हिडिओ नाही काढली. शेजारी उभा राहिलो तिचा हात बघायला,
भाऊजी कसे बसले होते ते दाखवा ना.
तिचा कान कुठे गेला?
दाखवलं ते.
ते जाऊ द्या, भूमीनेच हात चोळायला लागला तो कसं करत.
हा.
मग दुखत होत.
पडल्यावर दुखत नाही का माणसाला?
आता हिच्या मेंदूत परिणाम होणार, इथं इथं दुखतंय, मग हळूहळू असं दुखत जाणार आहे.
हा.
हा.
मग माझं एवढं 65 किलोचा बोजा हातावर पडला होता म्हणून.
बाबा, वजन सांगा नव्हतं सांगितलं कोणी.
हा.
मला लाज नाही वाटत कुणासारखी वजन सांगायला.
ना भरीव माणसे आम्ही.
हा, खात्या पित्या घरचे #भूमिका.
बघा आता. जाऊ दे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला
जान जाए लेकिन वचन ना जाए, वचन जाए लेकिन डेरे ना कमोय.
बसा लय झाला.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला, बाय.
चला
बाय.
Bye bye.
bye बाय.
मामा. हा, तेच.